तर दाखल जर्सी क्रमांक 33 आपल्याला पाहायला मिळतोय. या देखील पहिल्या सामन्यामध्ये आपल्या संघाला निश्चितच विजयाच्या दिशेने आणलं होता असा हा जर्सी क्रमांक 33 परिधान केलेला आपल्याला चढाईपटू पाहायला मिळतोय. सातच्या डिफेन्स मध्ये इथे मात्र साहिल पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. यस, दरम्यान सामन्याकडे पुन्हा एकदा वळतोय. जर्सी क्रमांक 7 इथे मात्र फैसल याच्यावरती राईट एंडला आपल्याला हँड टच करताना पाहायला मिळाला. एक गुण मिळतोय कालिका मिरजोळे संघाला. आणि आता मात्र जर्सी क्रमांक 11 आशिष गवळ याच्यावरती जबाबदारी असेल. तिसरी चढाई जंप मारण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र डिफेन्स मध्ये घेरला गेलाय. एकी से बळ मिळते फळ, रायडरचा मैदानाच्या बाहेर पळ. एक गुण मिळतोय तो कालिका मिरजोळे संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून साहिल आपल्याला पाहायला मिळतोय. बेस्ट रायडर आहे कालिका मिरजोळे संघाचा. आणि आता 5च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. बोनस गुण ऑफ असेल. 2-2-1 चे फील्ड आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नरला पंकज झगडे आणि राईट कॉर्नरला राईट हिटला इथे मात्र पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. जर्सी क्रमांक 7 साहिल आपल्याला पाहायला मिळतोय. 5च्या डिफेन्स 4च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. राईट कॉर्नरला सागर कांबळे आपल्याला पाहायला मिळतोय आणि लेफ्ट कॉर्नरला जर्सी क्रमांक 15 पंकज झगडे. दोन एक उत्कृष्ट डिफेंडर आपल्याला पाहायला मिळते रत्नदीपच्या क्रीडांगणावरती. जर्सी क्रमांक 7 गोलवरती जाण्याचा प्रयत्न आणि लाजवाब डॅश आपल्याला पाहायला मिळतोय तो जर्सी क्रमांक 12 याच्या माध्यमातून समर्थ पाटील याच्या माध्यमातून केला गेलेला हा लाजवाब डॅश आपल्याला पाहायला मिळालाय. एक गुण मिळतोय रत्नदीप संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 10 फैजल चेट्टी मात्र फ्रंट ब्लॉकला येतोय तो जर्सी क्रमांक 6 कुणालच्या माध्यमातून केला गेलेला हा लाजवाब ब्लॉक. आता मात्र तिसरी चढाई असेल साहिल याच्यावरती जबाबदारी असेल आपल्या संघाला इथे पॉइंट मिळवून देण्याची. 4चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय रत्नदीप संघाचा. इथे मात्र गोलवरती जाऊन प्रयत्न करावे लागतील. बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. राईट कॉर्नर वरती सागर कांबळे आपल्याला पाहायला मिळतोय. लाजवाब डिफेंडर आहे रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाचा. जर्सी क्रमांक 15 पंकज झगडे याच्या माध्यमातून केला गेलेला हा डबल थाय होल्ड आपल्याला पाहायला मिळालाय आणि एक गुण मिळतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाला. आणि रिलाय होणार आहे तो जर्सी क्रमांक 11 आशिष गबाळे आणि तिसऱ्या चढाईवरती जबाबदारी दिली जाते. बोनस स्कोर करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाई उंच करून चढाई फुट आपल्याला पाहायला मिळतोय. 7च्या डिफेन्स मध्ये इथे बोनस गुण असेल, परंतु बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे गुण घेणं आवश्यक असेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बॅनर वरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न, एक गुण मिळतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाला. जर्सी क्रमांक 6 कुणाल याला आवश्यकता नव्हती टॅकल करण्याची, परंतु डबल मॅन्डेट झाला आणि त्यानंतर मात्र रायडर आपल्या होल्ड मध्ये परतत असताना इथे मात्र डॅश करण्याचा प्रयत्न आणि असफल ठरलाय.
जर्सी क्रमांक 33 इथे चढाईसाठी दाखल झाले तो प्रणव फ्रंट ब्लॉकला येतो समर्थ पाटील आणि तितका चांगला सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतो पंकज असा जाते. तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 10 फैजल जेट्टी दाखल झालाय. बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. निश्चितच लेफ्ट कॉर्नरला चढाईला सुरुवात करून राईट कॉर्नर वरती रॅपिडली शूट करून अटॅक करण्याचा प्रयत्न फैजल याचा वारंवार झालाय, परंतु या चढाईमध्ये कमाल करावी लागेल. थोडासा स्लाइड झालाय आणि त्याचा फायदा इथे मात्र कालिका मिरजोळे संघ. काय घडेल काय बिघडेल इथे मात्र प्रयत्न चालू आहेत फैजल जेट्टी याचे, परंतु टीम मध्ये इथे मात्र चांगला टीम वर्क आपल्याला पाहायला मिळाला तो कालिका संघाचा आणि एक गुण मिळतोय कालिका संघाला. तिसरी चढाई असेल सुनील याच्यासाठी आणि इथे मात्र सागर याच्यावरती लाजवाब हँडटच आपल्याला पाहायला मिळाला रेड माध्यमातून. आणि इथे मात्र तिसरी चढाई असेल आशिष याच्यावरती. जर्सी क्रमांक 11 इथे पॉइंट घ्यावा लागेल. खरा खेळ माराठा मैदानाच्या बाहेर चढ असताना अशा स्वरूपाची चढाई असताना आशिष याच्यावरती जबाबदारी दिली गेली आहे. बोनस करण्याचा वारंवार प्रयत्न केला जातोय. 6चा डिफेन्स जरूर आहे, परंतु इथे मात्र पॉइंटची आवश्यकता असणार आहे. बोनस किंवा टच पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागेल. लाईन कंट्रोल करण्याचा प्रयत्न, परंतु तितकाच चपळाई दाखवली इथे आशिष याने. जर्सी क्रमांक 11 एक गुण मिळतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाला आणि कालिका मिरजोळे संघाची देखील तिसरी चढाई असेल. Do or die raid Sahil चढाईसाठी दाखल झालाय. 7च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना इथे मात्र पॉईंट स्कोर करणं गरजेचं असेल. पंकज जागरे याच्या माध्यमातून केलेला प्रयत्न मिडलार वरती स्वतः झोकून दिलाय. काउंटिंग चालू आहे. वेळेवरती सपोर्ट येणं आवश्यक होता, परंतु ते मात्र झालं नाहीये आणि दोन मोरे गारद केली जात आहेत. Point goes to Kalika Mirjole. Jersey क्रमांक 10 फैजल जेटी रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळेल आणि आता मात्र कालिका मिरजोळे संघ पुन्हा एकदा फुलस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. 7 मोरे मैदानावरती आणि रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ इथे मात्र थोडासा डगमगताना आपल्याला पाहायला मिळालाय. पंकज झगड्याच्या माध्यमातून केले गेले गेले लाजवाब डाय आणि इथे मात्र
बारका बॉडी
फैजल जेठी मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला फैजल जेठी एकमेव रायडर आशिष गवाळी मैदानावरती अजूनही प्रेझेंट असताना आपल्याला पाहायला मिळेल. साहिल बेस्ट रायडर आहे कालिका मिरजोळे संघाचा. इथे पॉइंट घेतला जाईल का की सुपर टॅकलचा शिकार ठरेल तो साहिल.
बॉडी पाहिजे होती फक्त याची.
आणि इथे मात्र सौरभ जाधव कडून केला गेलेला आभार आपल्याला पाहायला मिळतो. डबल टाय होल्ड परिचित आहेत दोन्ही संघांनी जवळून खेळ पाहिलाय आणि आता मात्र तिसरी चढाई आपल्याला पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 11 आशिष आपल्याला पाहायला मिळेल. इथे पॉइंट स्कोर करणं गरजेचं असणार आहे. सुनीलच्या दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. खोलवरती चाललेला डिफेन्स कालिका मिरजोळे संघाला फ्रंट ब्लॉकला येत असताना इथे मात्र लाजवाब रेड आपल्याला पाहायला मात्र आता तिसऱ्या चढाईवरती सेकंदामधील पहिली तिसरी चढाई do or die raid आपल्याला पाहायला मिळते ती आशिष कबाळे याच्या माध्यमातून. इथे पॉईंट स्कोर करावा लागेल. खोलवरती जाण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र प्रणव वरती लगावली गेलेली लाजवाब किक आपल्याला पाहायला मिळते. एक मोर गारद केल्या जाईल. गुण मिळतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाला.
तिसरी चढाई रोहित याच्यासाठी. कालिका मिरजोळे संघाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय साहिल मैदानाच्या बाहेर आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये इथे मात्र रोहित वरती जबाबदारी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. सौरभ जाधव काय करतोय का या मैदानावरती, स्वतःला प्रश्न गुण घेतला जात नाहीये. तिसरी चढाई असेल 5 डिफेन्स मध्ये आशिष गबाळी. या आधीच्या चढाईवरती निश्चितच एक गुण घेतला होता किकच्या स्वरूपात, परंतु आता मात्र पुन्हा एकदा लाजवाब जंप आपल्याला पाहायला मिळाले आहे. जबरदस्त रेडचं प्रदर्शन इथे मात्र जर्सी क्रमांक 5 याचा शोल्डरचा सपोर्ट घेऊन आपल्याला जम्प केला आणि तदनंतर मात्र स्वतः मिडलाईन वरती झोकून दिलाय. एक गुण मिळतो रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाला. आणि आता मात्र कालिका संघाची देखील तिसरी चढाई असेल. जर्सी क्रमांक 7 साहिल याच्यावरती जबाबदारी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता मात्र सागरचा एक लाजवाब टॅकल करताना आपल्याला पाहायला मिळाला, आवश्यकता नव्हती. लाजवाब कमबॅक कालिका संघाचा सफल ठरलाय. आणि इथे मात्र तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा do or die raid specialist Ratnadeep Mirjole संघाचा जर्सी क्रमांक 11 आशिष कबाळे आपल्याला पाहायला मिळतोय. 5 डिफेन्स असेल, बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल इथे आवश्यकता. आणि इथे मात्र लाजवाब कामगिरी, जबरदस्त डॅश आपल्याला पाहायला मिळालाय प्रणवच्या माध्यमातून. एक गुण मिळतोय कालिका मिरजोळे संघाला. आणि इथे मात्र तिसरी चढाई असेल, प्रणव चढाईसाठी दाखल झालाय. रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघाच्या क्रीडांगणावरती 5 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. टच पॉईंटची आवश्यकता असेल कालिका मिरजोळे संघाला. जर्सी क्रमांक 33 प्रणव आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नरला पंकज दगडेच्या दिशेने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. मिडल कव्हरला सौरभ जाधव आणि समर्थ पाटील. आणि इथे मात्र जबरदस्त अँगल आपल्याला पाहायला मिळालाय. पंकज दगडेची कमाल धमाल या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. आणि इथे मात्र do or die raid असेल.
चल, रेड आहे.
आणि आता मात्र आशिष कबड्डी मैदानाच्या बाहेर, त्यामुळे जर्सी क्रमांक 10 फैजल जेटी याच्यावरती विश्वास दाखवला गेला आहे. इथे मात्र पॉईंट स्कोर करणं गरजेचं आहे. 5 मोरे मैदानावरती बोनस स्कोर ऑफ असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. फैजल जेटी येते मात्र या 30 सेकंदामध्ये कमाल करावी लागेल, पॉईंट स्कोर करावे लागतील. गोलवरती इथे मात्र रायडिंग कडून साहिल याला आवश्यकता नव्हती. सुनील जर्सी क्रमांक 9 त्याच्या माध्यमातून देखील सपोर्ट देण्याचा प्रयत्न आणि 2 गुणांची कमाई करतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ. लाजवाब रेड आपल्याला पाहायला मिळाली. तिसरी चढाई असेल जर्सी क्रमांक 5 याच्यासाठी.
तीन पाहिजे.
सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक आणि गुण फलक असेल रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ 15 गुण, कालिका मिरजोळे संघ 12 गुण आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान इथे मात्र टीम मीटिंग बोलावली गेली आहे. दोन्ही संघाचे संघ प्रशिक्षक आपल्या संघाला मार्गदर्शन करताना पाहायला. येस, मॅच ऑन झाली आहे. आशिष कबाळी रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळते. 2 मोरे मैदानावरती इथे जर टॅकल झाला तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळू शकतात, परंतु एक खेळाडू मिड लाईनला क्रॉस केला गेलाय. अंतिम एक खेळाडू 1 वर्सेस 1 झालेला हा मुकाबला.
कशा मरतोय?
जर्सी क्रमांक 6 कालिका संघाचा कुणाल आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. इथे जर टॅकल केलं तर निश्चितच, परंतु कालिका मिरजोळे संघ अंतिम निर्णायक वेळेवरती ऑल आउट झालाय. वर्गच लीड आपल्याला पाहायला मिळते ती 8 गुणांची लीड आपल्याला पाहायला मिळते रत्नदीप क्रीडा मंडळ मेजोळी संघाकडे. मिलनवरती झालेले झटापट पंकज झगडे, पंकज झगडे याच्या माध्यमातून केला गेलेला हा जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतो तर रत्नदीप क्रीडा मंडळ मेजोळी संघाकडे. आणि आता मात्र साहिल आपल्याला पाहायला मिळतो, याच्या माध्यमातून जास्त रेड आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतील. याचं मैदानावरती राहणं आवश्यक आहे. आणि इथे मात्र पुन्हा एकदा जबरदस्त हँड आपल्याला पाहायला मिळाला.
न्याला न्याला न्याला.
सौरभ जाधव याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. तिसरी चढाई do or die raid Ashish Kabali इथे मात्र पॉइंट स्कोर करावा लागेल. फुलअप्स आहे, इथे जर टॅकल झाला तर निश्चितच रत्नदीप क्रीडा मंडळ मेजोळे याच्यावरती दबाव येणार आहे. सातचा डिफेन्स, 2-1 2-2 चे फील्ड. आशिष कबाळी राईट कॉर्नरच्या दिशेने. इथे मात्र काय करते, डबल माइंडेड होताना आपल्याला पाहायला मिळतो तो कालिका मेजोळे संघ.
घाय करतायत, घाय करतायत.
फ्रंट ब्लॉकला आलाय, लाजवाब टॅकल आपल्याला. यस, पुन्हा एकदा मॅच ऑन झाली आणि साहिल आपल्या संघासाठी निश्चितच सामना संपण्यासाठी 3 मिनिटे शिल्लक आणि इथे मात्र समर्थ पाटील याच्याकडून केला गेलेला असफल चढाई आपल्याला पाहायला मिळाली.
हा ब्रॉड बस. अरे यार, उगाच गेला.
प्रणव इथे मात्र प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळेल का? इथे मात्र घेरला गेल्या डिफेन्स मध्ये रत्नदीपच्या क्रीडांगणावरती. एक बरोबर आपल्याला गुण मिळतो तर रत्नदीप क्रीडा मंडळ मेजोळे संघाला. या सामन्यानंतर होणारा यस मॅच ऑन झाली. पुन्हा एकदा फैजल चढाईसाठी दाखल झालाय. सामना संपण्यासाठी 1 मिनिट शिल्लक आणि निश्चितच या सामन्यामध्ये आता मात्र औपचारिकता आपल्याला पाहायला मिळते, कारण का गुणफलकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच
हॅलो. यानंतर होणार सामना न्यू इंदोजे चिपळूण विरुद्ध गुरुकुल चिपळूण. आजच्या रजनीतील शेवटचा आणि क्वार्टर फायनल, चौथा क्वार्टर फायनलचा सामना आपण इथे खेळवणार आहोत. दोन्ही संघांनी क्रीडांगणाच्या दिशेने यायचंय.
यस सामना संपतोय आणि इथे मात्र या स्पर्धेमधील रत्नागिरी.